आपण विचार करत असतो, हुंडा दिला, सोनं दिलं, संसार देखील थाटून दिला, मग आपल्या लेकीचं सगळं काही ठीक होईल. परंतु ज्या रानटी लोकांना फक्त घेणं माहीत असतं, त्यांना तुम्ही कितीही द्याल, पुरेसं हे कधी वाटत नाही. वैष्णवी हगवणे देखील याचा शिकार झाली. मोठ्या थाटामाटामध्ये बापानं लग्न लावून दिलं होतं. बापाला वाटलं होतं आपली लेक सुखी राहील, आपली पोटची लेक ही सोन्यासारखी सुखी राहावी. त्यासाठी बापानं नको नको त्या मागण्या पूर्ण केल्या, नको नको ते हट्ट पुरवले, जेणेकरून आपली लेक ही सुखी राहावी. परंतु या निर्दयी आणि काळीज नसणाऱ्या रानटी लोकांची भूक काही मात्र भागली नाही.